नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्यामध्ये उभा आहोत. कांद्यामध्ये सध्या आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की हे नेमकं काय झालंय. ह्याला जे म्हणतो आपण तर ब्लाईट म्हणजे करपा म्हणतो त्याला. तर वरून खालपर्यंत हे असे शेंडे वळायला लागतात. याला जे फेवरेबल जी कंडिशन असती तर टेम्परेचर 25 डिग्रीपर्यंत टेम्परेचर असतं आणि हवेमध्ये आर्द्रता ही जास्त असल्यामुळे हा करपा रोग आपल्याला याच्यामध्ये दिसून येतो. याच्यामुळे आपल्याला नुकसान भरपूर प्रमाणात दिसून येतं. हे पहा, हे पूर्णच्या पूर्ण आता वळून चाललेलं आहे हे, आणि ही बुरशी वरून खाली यायला लागली, अशी खाली पण येते आणि नंतर स्टोरेजला पण आपल्याला प्रॉब्लेम येतो साठवणुकीला. कांदा जास्त दिवस टिकत नाही याच्यामुळे. त्याच्यामुळे आपल्याला याला पहिल्या स्टेजमध्ये आणि लवकरात लवकर याच्यावर बुरशीनाशकाचे जर स्प्रे घेतले आपण तर पटकन आपल्याला याचं कंट्रोल होतं. तर फक्त बुरशीनाशकावरच कंट्रोल करून उपयोग नाही. या जमिनीमध्ये समजा आपण या वर्षी कांदा घेतलाय तर पुढच्या वर्षी दुसऱ्या जमिनीमध्ये कांदा घ्यायचा आणि पिकाची फेरपालट याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे करायची. अशा प्रकारे जर आपण पिकाची फेरपालट केली तर आपल्याला हा जो करपा रोग आहे तो कमी प्रमाणात दिसून येईल आपल्याला. करप्याचं ज्यावेळेस आपल्याला कंट्रोल करायचं आहे तर केमिकलमध्ये आपल्याला बुरशीनाशक वापरायचे आहेत आपल्याला. याला आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्राम प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन आणि त्यासोबतच बायो 303 हे जैविक कीटकनाशक वापरायचं आहे थ्रिप्ससाठी आपल्याला. आणि त्यानंतर पुन्हा 15 दिवसांनी दुसऱ्या बुरशीनाशकाची फवारणी द्यायची आपल्याला. दुसरी जी फवारणी घ्यायची आहे आपल्याला तर ती अवतार नावाचं बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये झायनेब 68% प्लस हेक्झाकोनॅझॉल 5% कॉम्बिनेशन आहे. ही दुसरी फवारणी घ्यायची आणि त्याच्यासोबत एखादं इमॅडाक्लोरोपिड सारखं आपण कीटकनाशक फवारू शकतो. आणि याच्यानंतर पुन्हा 15 दिवसांनी तिसरी फवारणी घ्यायची, याच्यासोबत आपल्याला बाविस्टीन आणि त्याच्यासोबत एखादं फिप्रोनिल हे कीटकनाशक आपल्याला फवारायचं आहे. तिसरी जी फवारणी आपल्याला घ्यायची आहे तर बाविस्टीन कार्बेन्डेझिम याच्यामध्ये कंटेन आहे, त्यासोबतच आपल्याला फिप्रोनिल 5% प्रतिपंपाला बाविस्टीन 30 ग्राम प्लस फिप्रोनिल 30 ml अशी फवारणी घ्यायची आहे. अशी जर फवारणी आपण घेतली तर आपल्याला थ्रिप्सचं पण कंट्रोल भेटेल आणि त्याच्यासोबत जो करपा आहे याचं पण आपल्याला कंट्रोल चांगल्या प्रकारे याच्यामध्ये आपल्याला.